हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी vanila icecream कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. आता उन्हाळा चालू झाला आहे, थंडगार असं काहीतरी पाहिजेच असतं. तर अशा पद्धतीने G.M.S आणि C M C powder वापरून तुम्ही घरच्या घरी icecream हे बनवू शकताय. तर चला, इथे मी G.M.S पावडर घेतले. तर एका वाटीमध्ये मी थंडगार असं दूध घेतलं आहे. हे दूध तापवून थंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे G.M.S पावडर घालणार आहे. बघू शकताय, छोटा चमचा आहे, त्या चमच्याने दोन चमचे घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर C M C powder घालणार आहोत. त्याच चमच्याने एकदम अर्धा चमचा, म्हणजे एकदम थोडीशी. नंतर त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. मी त्याच चमच्याच्या सहाय्याने सगळे जिन्नस घातलेले आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. गॅसवर मी अर्धा लिटर दूध तापत ठेवलं आहे. दूध तापत आहे तोपर्यंत आपण हे प्रोसेस करून घ्यायची आहे. थोड्या प्रमाणात गुठळ्या झालेत. सुरुवातीला G.M.S पावडर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायला पाहिजे होतं, तर तुम्ही ते तसं करू शकताय, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. तर इथे पूर्ण मिश्रण तयार झालं आहे. दूधसुद्धा तापत आलेलं आहे, बघू शकताय दुधाला उकळी येते. त्यामध्ये आता अर्धा लिटर दुधामध्ये मी एक वाटी साखर घालून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकताय. साखर घातल्यानंतर उकळी येऊ देऊया. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवलं आहे ते आपण एका हाताने घालून घ्यायचं आहे आणि एका हाताने मिक्स करायचं आहे. माझा अंदाज जरा चुकला, कारण वाटीमध्ये पण मी एक वाटी दूध घेतलं होतं आणि अर्धा लिटर दुधाचंच भांडं मी ठेवलं होतं, त्यामुळे भांडं पूर्णपणे भरलं गेलं. त्यानंतर मी ते भांडं चेंज केलं, थोडं मोठं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं. आता आपण मिक्स करून घेऊया. एक उकळी आली की आपण हे बंद करणार आहोत गॅस. तर बघू शकताय आता दाटसर असं मिश्रण तयार व्हायला सुरुवात झाली आहे. कॉर्नफ्लॉवर घातलाय, कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे दाटसर मिश्रण तयार होतं. तर आता आपण या स्टेजला गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर आता थंड झाल्यानंतर बघा मिश्रण दाटसर असं झालेलं आहे, पूर्णपणे घट्ट पण दिसतंय. आता आपण एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये हे ओतून घेऊया आणि हा डब्बा आता आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे सात ते आठ तासासाठी.
किंवा हा डब्बा तुम्ही एक रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवू शकताय, म्हणजे मिश्रण घट्ट होईल. आमच्या इथे लाईटसारखी येत जात होत होती, त्यामुळे जास्त काही घट्ट झालं नाही. आता तुम्ही एक रात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे खोललं तर बघते तर जास्त प्रमाणात घट्ट झालं नव्हतं, तरीसुद्धा मी मिश्रण हे icecream करण्यासाठी घेतलं. बघू शकता अजून थोड्या प्रमाणात घट्ट व्हायला पाहिजे होतं, पण हरकत नाही. आता आपण हे एका मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि आता हे ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण किती थोडंसं दिसतंय बघा, अर्धा लिटरचं. आता तुम्ही फेटून घेतल्यानंतर तुम्ही याचं icecream बघालच. अर्धा लिटरचं साधारणपणे दोन ते अडीच लिटर icecream हे नक्कीच तयार होतं. आता मी हे फेटून घेते मिश्रण. तुम्ही सुरुवातीला क्वांटिटी बघितलीच असेल, आता तुम्ही लास्टला नंतर बघा आईस्क्रीमची क्वांटिटी खूप छान पद्धतीने खूप वाढते. आपण G.M.S पावडर आणि C M C powder वापरली आहे, त्यामुळे icecream भरपूर प्रमाणात वाढतं आणि टेस्टला तर खूप छान लागतं, बाहेरच्यासारखं सेम टू सेम. आता हे बघू शकताय पूर्णपणे हे मी फेटून घेतले. आता दुसऱ्या एका बाउलमध्ये मी एक वाटी व्हिपिंग क्रीम घेतली आहे. व्हिपिंग क्रीमसुद्धा थोडी प्रमाणात गोड असते आणि टेस्टलासुद्धा खूप छान असते, त्यामुळे ही थोडीशी घेतली आणि आता ही आपण फेटून घेऊया त्याच पद्धतीने. तर इथे ही व्हिपिंग क्रीम आता मी फेटून घेते. सुरुवातीला याची पण क्वांटिटी तुम्ही बघितलं असेल आणि आता क्वांटिटी बघू शकता. आता आपण जे सेट करून घेतलेल्या मिश्रणाचं फेटून घेतलेलं मिश्रण आहे ते आणि व्हिपिंग क्रीमचं मिश्रण एकत्रित करून घेऊया. आपण व्हॅनिलाचा बेस बनवतोय, त्यामुळे ते व्हॅनिला इसेन्स मी अर्धा चमचा घातला आहे आणि ब्लेंडरच्या साहाय्याने सावकाश आपण हे फेटून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर आता हे आपण प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये ट्रान्सफर करून icecream सेट करण्यासाठी ठेवूया. इथे आपलं icecream तयार झालेलं आहे. चला आता डब्यामध्ये घालून घेऊया. आता इथे मी दोन डब्यामध्ये थोडं थोडं घालून घेतलं आहे आणि असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे बबल्स वगैरे तयार होणार नाहीत. आणि जे राहिलेलं मिश्रण थोडंसं आहे त्याच्यामध्ये मी मँगोचा इसेन्स घालणार आहे, म्हणजे अर्ध icecream मी मँगो फ्लेवरचं बनवणार आहे आणि अर्ध icecream vanila flavourचं. तुम्हाला दुसरा फ्लेवर बनवायचा असेल स्ट्रॉबेरी, पिस्ता वगैरे, तर त्याचे इसेन्स तुम्ही वापरू शकताय. इसेन्स घातल्यानंतर मी हे मिक्स करून घेते आणि एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये घालून घेते आणि यांना झाकण लावूया आणि फ्रीझरमध्ये हे मिश्रण एक रात्रभर ठेवून घेऊया किंवा सात ते आठ तासामध्ये सुद्धा सेट होऊन जातं.
तर आता हे सेट करण्यासाठी ठेवूया. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही हे बघू शकताय, आपण खोलून बघूया. icecream सेट झालेला आहे, मस्तच एकदम बाहेरच्यासारखं दिसतंय आणि अर्धा लिटर दुधामध्ये भरपूर असं icecream इथे तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर चला आता आपण गार्निश करूया. इथे मी काचेचे आईस्क्रीमचे कप घेतले, त्याच्यामध्ये एका कपामध्ये आपण मँगो फ्लेवरचं icecream काढून घेऊया आणि एका कपामध्ये व्हॅनिलाचं icecream काढून घेऊया. खूप छान दिसतंय. गार्निशिंगसाठी आता टुटी फ्रुटी थोडीशी घालून घेऊया. या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने अर्धा लिटर दुधापासून नक्कीच icecream बनवून बघा आणि कसं झालं कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जर तुम्ही आज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा. बाय.